तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
रुपाली हेगळे ठरल्या मानाच्या होम मिनिस्टरच्या मानकरी. बोरगाव येथे शरद जंगटे फाउंडेशन आयोजन. बोरगाव, तालुका निपाणी येथील युवा नेते शरद जंगटे यांनी स्थापन केलेल्या शरद जंगटे फाउंडेशन संचलित ज्ञात ज्योती गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन मोठ्या जल्लोषात करण्यात आले. महिला वर्गाने उत्स्फूर्त सहभाग देत कार्यक्रमाला रंगत आणली. या स्पर्धेत रुपाली हेगडे यांनी आपल्या प्रतिभेच्या जोरावर प्रथम क्रमांक पटकावून होम मिनिस्टर होण्याचा मान मिळवला, तर अश्विनी डकरे यांनी दुसरा, स्वप्ना चौगुले यांनी तिसरा, सीमा महाजन यांनी चौथा आणि रोशनी माने यांनी पाचवा क्रमांक पटकावला. सर्व विजेत्यांना आकर्षक बक्षीस व मानाची पैठणी देऊन सन्मानित करण्यात आलं. होम मिनिस्टर कार्यक्रम हा महिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू व चेहऱ्यावर हास्य फुलवत हा क्षण अविस्मरणीय ठरला. कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातील प्रसिद्ध के के भाऊजी यांनी तब्बल 3 तास महिलांच्या सोबत रंगतदार कार्यक्रम रंगवला. त्यांच्या सूत्रसंचलनामुळे महिलांना आपले कलागुण सादर करण्यासाठी व्यासपीठ मिळालं. गाणी, नृत्य, विनोदी प्रसंग आणि कला कौशल्याची फुले उमलवून कार्यक्रम अधिकच रंगला. युवा नेते शरद जंगटे यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम अतिशय नेटकं नियोजन करून यशस्वीरित्या पार पडला. बोरगावातील महिलांची गर्दी उच्चांकी झाल्याने क्षणभरासाठी उत्साह, हशा आणि टाळ्यांच्या गजराने दुमदुमून गेलं. या कार्यक्रमाने केवळ महिलांना स्पर्धेत विजेतेपद दिलं नाही, तर त्यांच्या आत्मविश्वासाला नवी झेप दिली. एकतेची ताकद, कलेचे सौंदर्य आणि आनंदाचा रंगतदार सोहळा यामुळे हा होम मिनिस्टर कार्यक्रम बोरगावच्या गणेशोत्सवातील एक अविस्मरणीय पर्व ठरला. उपविजेत्या 20 सहभागी महिलांना उत्तेजनार्थ पारितोषिक व पैठणी देण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे संपूर्ण व्हिडिओ करण्यासाठी रील्स स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यातील विजेत्या संघांना अनुक्रमे 5000, 3000 व 2000 असं बक्षीस देण्यात आलं. या प्रसंगी बसवज्योती युथ फाउंडेशनचे अध्यक्ष व मॅग्नम टब काच कारखान्याचे सर्वेसर्वा युवा नेते बसवप्रसाद जोल्ले, बिरेश्वर क्रेडिट सोसायटी एकसंबाचे विद्यमान अध्यक्ष व हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक आप्पासाहेब जोल्ले, निपाणीच्या नगराध्यक्ष सोनल कोठडिया, जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्ष डॉक्टर नीता माने, अर्चना विभूते, हुपरीचे चांदी उद्योजक दिलीप खोत, सौ भारती रमेश सातपुते, हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक रामगोंडा पाटील, श्रीकांत बन्ने, युनुस मुल्ला, हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक, नगरसेवक व होम मिनिस्टर कार्यक्रमाचे केंद्रबिंदू शरद जंगटे, विद्याराणी जंगटे, अनिता अभय चौगुले, मधुमती हिरेमठ, रोहिणी पाटील, माया महाजन, निकिता खेमाणे, सारिका पाटील, पद्मश्री पाटील, शकुंतला वाघमोडे, गीता माने, आशा पाटील, नागरत्ना रायापगोळ, नम्रता देसाई, सविता चौगुले, साक्षी पाटील, अंकिता चौगुले, अपर्णा कांबळे, मधुमती पाटील, सुनंदा देशमुख, महादेवी पाटील यांच्यासह होम मिनिस्टरचे नियोजन कमिटी, स्पर्धक, महिला वर्ग व कार्यकर्ते, कर्मचारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अजित कांबळे यांनी केलं.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.